Download the ZEE5 app now.
Zee मराठीवर लवकरच drama juniors हा शो आपल्या भेटीला येणार आहे. अभिनेता sankarshan karhade आणि अभिनेत्री amruta khanvilkar या कार्यक्रमाचं परीक्षण करणार आहेत, तर अभिनेत्री shreya bugde या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहे. आता याचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आलाय, ज्यात या चिमुकल्यांना जज करताना अमृता आणि संकर्षणची तारांबळ उडाली आहे.
कुणी परीक्षक देतं का परीक्षक या तुफानांना? कुणी परीक्षक देतं का रे परीक्षक?
आता तुम्हीच सांगा, अशा पोरांना कसं जज करणार?
करावं लागणार.
करणार करणार.
आता पोरांचा ड्रामा
करणार कारनामा.
drama juniors 22 जून पासून शनिवार रविवार रात्री 9 वाजता झी मराठीवर.
येत्या 22 जून 2024 पासून हा शो शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता आपल्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून कोणतं नवं टॅलेंट प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. तुम्ही drama juniors हा शो पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.